शिंदखेडा तालुक्यातील मुंबई आग्रा हायवेवरील बाभळे गावाजवळ धुळे महानगरपालिकेचे जलशुद्धीकरण केंद्र आहे. जलशुद्धीकरण केंद्र हे नॅशनल हायवेला लागून असल्यानं बाभळे गावातील ईश्वर उखा पाटील यांनी जलशुद्धीकरण केंद्रासमोर असलेल्या एका खड्ड्यामध्ये काही दिवसापूर्वी भर करून जागेची लेवल केली होती. ईश्वर उखा पाटील हे या ठिकाणी छोटासा व्यवसाय सुरू करणार होते, परंतु महानगरपालिकेने ईश्वर पाटील यांना जागेवरून अतिक्रमण केले म्हणून नोटीस बजावली होती. परंतु ईश्वर पाटील यांचं म्हणणं आहे की महानगरपालिकेच्या जागेवर आम्ही अतिक्रमण केलेलेच नाही, तरी आम्हाला नोटीस देण्यात आली आहे. सदर जागा ही नॅशनल हायवेची असल्यानं या जागेवर महापालिका कुठलाही संबंध नसताना महानगरपालिकेने आम्हाला नोटीस का दिली? या नोटीसला ईश्वर पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी उत्तर देखील दिलं आहे. खरंच महानगरपालिकेची जागा असेल तर महानगरपालिकेने आम्हाला कागदपत्र दाखवावे. तसेच ते म्हणाले की काही दिवसापूर्वी नॅशनल हायवेने महानगरपालिकेला या जागेचा मोबदला दिला होता. तसेच खरे महानगरपालिकेची जागा आहे तर या जागेवर महानगरपालिका वॉल कंपाऊंड का बांधत नाही, असाही प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. यावेळी ईश्वर पाटील सोबत बाभळे गावातील अनिल पवार व ग्रामस्थ उपस्थित होते.
पवार, वाघाडी बाभळे गावातच राहतो. या जल महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या अधिकाऱ्यांनी ही जी नोटीस बजावलेली आहे या नोटिशीचं आम्ही स्वागतच करतो, परंतु त्यांच्यात नैतिकता आणि कर्तव्यनिष्ठा जर असेल तर त्यांनी आजूबाजूला जे अतिक्रमण झालेलं आहे ते पण काढावं आणि त्यांची किती जागा आहे त्यांच्या जागेवर त्यांनी एक बोर्ड लावावा आणि या फिल्टर प्लॅन प्लॅन्टवरनं बाभळे गावात काही गडगंज लोकोपती लोकांना पाणी पुरवठा केलेला आहे, तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे याची चौकशी होऊन ज्यांनी दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात यावी अशी नम्र विनंती आपल्या माध्यमातून.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.